महाराष्ट्र आणि कर्नाटक सरकारचं श्राद्ध आंदोलन अंकुश आणि कृष्णा महापूर नियंत्रण समितीचे निषेधात्मक पिंडदान. ढगफुटीसारखा किंवा अतितीव्र स्वरूपाचा पाऊस झालेला नसताना निव्वळ सरकारी अनास्थेमुळे यावर्षी सांगली कोल्हापूरमध्ये महापूर येऊन त्यात लोकांचे जीव गेले, नागरिक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. म्हणून आज कृष्णा पंचगंगा संगम घाटावर दोन्ही सरकारांचं श्राद्ध घालण्यात आलं. गेले दहा दिवस शिरोळ तालुक्यात महापुराचं पाणी साचून राहिलं आहे. या महापुराचं पाणी उतरावं म्हणून सरकार किंवा येथील प्रशासन कोणताही प्रयत्न करताना दिसत नाही. सरकारनं आणलेल्या या महापुरानं तालुक्यातील नदीकाठची जनता भयभीत झाली आहे. अनेक नागरिकांचं आणि जनावरांचं स्थलांतर झालंय, पण त्यांच्या चाऱ्याची निवाऱ्याची कोणतीही सोय सरकारनं आणि प्रशासनानं केलेली नाही. म्हणूनच आज त्यांचा निषेध म्हणून व अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे येथील लोकांचं नुकसान झालं म्हणून दोन्ही संघटनांच्या वतीनं श्राद्ध घालून त्यांना सद्बुद्धी मिळावी म्हणून पिंडदान करण्यात आलं. दोन्ही सरकार आणि प्रशासन यांच्या नावानं बोंब ठोकली. आजच्या या निषेधाच्या आंदोलनात पिंडदान करताना महाराष्ट्र आणि कर्नाटक सरकार आणि येथील प्रशासकीय अधिकारी यांच्या नावानं बोंब ठोकून नदीला नैवेद्य वाहण्यात आला. अकिवाट दुर्घटने दुर्घटनेतील मृतांना श्रद्धांजली. सरकार कोल्हापूर सांगलीचे जिल्हाधिकारी आणि पाटबंधारे विभागाच्या अक्षम्य चुकांमुळे महापुराचा यावर्षी शिरोळ तालुक्याला फटका बसलाय आणि या पुराचं पाणी अनेक दिवस उतरलं नसल्यानं आपला जीव धोक्यात घालून कामं करू लागल्यानं अकिवाट मधील दुर्दैवी घटना घडलेली आहे. याला सर्वस्वी प्रशासकीय दुराव्यवस्था कारणीभूत असून या घटनेचा निषेध करून यामध्ये दगावलेल्या नागरिकांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी कृष्णा महापूर समितीचे विजयकुमार दिवाण, सर्जेराव पाटील, सुयोग हावळ, प्रदीप वायचळ, आंदोलन अंकुश धनाजी चडमुंगे, बाळासाहेब सोमन, अप्पासो कदम, सोमनाथ सोमनाथ तेली, सुरेश गोंधळी यांच्यासह कुरुंदवाडमधील पूरग्रस्त नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित.
अलमट्टी अधिकाऱ्यांचा, महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र पाटबंधारे अधिकाऱ्यांचा, महाराष्ट्र पाटबंधारे अधिकाऱ्यांचा, कोल्हापूर जिल्हाधिकारी यांचा, सांगली जिल्हाधिकारी यांचा.
तसंच
अजून ही जी आता सहा लोक, अकिवाटची सहा लोक जी पुरात वाहून गेलेली आहे, त्या वाह वाहून गेलेल्या लोकांना आपण दोन मिनिटं शांततेने उभा राहून श्रद्धांजली वाहूया.
अक्किवाट आणि बस्तवाड या दरम्यान ह्या वर्षी मागील मागे दोन वेळा अशा घटना घडलेल्या होत्या, तरी ह्या वर्षी एकूण आठ लोक वाहून गेली होती. त्यातली आत्तापर्यंत दोन मयत आहेत, एक अजून बेपत्ता आहे आणि एक दवाखान्यात औषध उपचार घेत आहेत. बाकीची चौघ जण सुखरूप आहेत. जी मयत झालीत त्या मयतांसाठी जी या पुरा शासनाने जो पूर आणलेला आहे, या पुरानिमित्त जी मयत झालेली आहेत त्यांच्या नाकर्तेपणामुळे जी मयत झालेली आहे त्या मयतां दोन चांगल्या व्यक्तींसाठी आपण एक मिनिट थांबून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा इथं सर्वांचा विनंती करतो. त्या मानाने आपण एक मिनिट थांबून त्यांना श्रद्धांजली वाहूया.